आदित्य साहेब आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं।
पाच जवानांना त्या ठिकाणी शहीद झाले, त्या जवानांच्या कुटुंबियाचं दुःख हे या सरकारला दिसत नाही आणि म्हणून त्या केंद्र सरकारचा निषेध जेवढा आपण करू तेवढा थोडाच आहे. आज अमरनाथ यात्रा चालू आहे. अमरनाथ यात्रेमध्ये जाणाऱ्या हिंदू भाविकांना सुद्धा दहशतवादाचा त्रास आहे आणि म्हणून भविष्यामध्ये आपल्याला माहिती आहे, अमरनाथ यात्रा ज्यावेळेस दहशतवाद्यांनी बंद केली होती, त्यावेळेस सन्माननीय बाळासाहेबांनी आवाज उठवला होता. तर जर आपण तुम्ही आमच्या अमरनाथ यात्रा बंद केली तर तुम्हाला हजला जाता येणार नाही. हा खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी हा जो संदेश दिला होता, त्याच्यानंतर कुठलीही अनुचित प्रकार त्या ठिकाणी घडला. आजची निदर्शनाचा खऱ्या अर्थानं त्या जवानांना, शहीद जवानांना श्रद्धांजली देण्याचा हा आमचा खरा उद्देश आहे आणि केंद्र सरकार आणि म्हणून उरण शिवसेनेच्या वतीनं हा निषेध आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो.